धनगर आणि एनटी प्रवर्गातील तरुणांना बिनव्याजी कर्ज देणार असल्याची ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिष्टमंडळाला दिली.
अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या धर्तीवर धनगर आणि एनटी प्रवर्गातील तरुणांना बिनव्याजी कर्ज तात्काळ मिळावं, पंढरपूर शहरात अहिल्या भवन उभारण्यास शासनानं जागा उपलब्ध करून डी पी टी सीतून पाच कोटींचा निधी मिळावा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेची भूमिहीन दाखल्याची अट रद्द करण्यात यावी आणि ही योजना तात्काळ सुरू करावी, यासह इतर प्रमुख मागण्यांसाठी जिल्ह्यासह राज्यभरातील धनगर समाज आक्रमक झाला होता, आंदोलनाचा इशारा दिला होता. परंतु परवा जिल्हाधिकाऱ्यांनी यावर तोडगा काढत दोन मागण्या मान्य केल्या होत्या. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्व मागण्या मान्य करत राज्यातील धनगर आणि एनटी प्रवर्गातील तरुणांना बिनव्याजी कर्ज देण्याची घोषणा केली आणि आगामी होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत याला मंजुरी घेऊन तात्काळ यावर सरकार आदेश काढेल असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं. त्यामुळं धनगर समाजानं शेळ्या मेंढ्यासहित विठ्ठल मंदिराला प्रदक्षिणा घालण्याचं आंदोलन स्थगित केल्याची माहिती माऊली हळनवर यांनी दिली.
पंढरपूरच्या आषाढी एकादशी दिवशी धनगर समाजाचं मंदिराला मेंढ्या शेळ्या मेंढ्यासहित प्रदक्षिणा घालणार हे आंदोलन आम्ही जाहीर केलेलं होतं. परंतु आषाढी एकादशीची पाहणी करण्यास वा कामाची पाहणी करण्याकरता राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब या पंढरपूरला आले असता आमच्या शिष्टमंडळानं त्यांची भेट घेतली आणि आमची मागणी आम्ही सांगितली. अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या धर्तीवरती धनगर व एन टी समा प्रवर्गातील सर्व तरुणांना बिनव्याजी कर्ज मिळावं ती त्यांनी मागणी तात्काळ मान्य केलेली आहे आणि उद्याच्या कॅबिनेटमध्ये मी ती मंजूर करून ला सर्व महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील लोकांना लागू करतो असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. तसंच अहिल्यादेवी होळकर भवन पंढरपूर येथे जागा व निधी भरघोस पाच कोटी रुपयाचा निधी देऊन अहिल्यादेवी ब भवनाचीही का मागणी आमची मान्य केलेली आहे. त्यामुळं आम्ही हे होणारं आंदोलन आज या ठिकाणी स्थगित करत आहोत.
यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, प्रसाद कोळेकर, विश्रांती भुसनर, अमोल कारंडे, संजय लवटे, प्रशांत घोडके, आदित्य फत्तेपूरकर, पंकज देवकते यांच्यासह समाजबांधव उपस्थित होते.